महादिप या स्पर्धा परीक्षेअंतर्गत शाळा स्तरावरील प्रथम फेरी ही महाराष्ट्र, भारत आणि जग या विषयावर घेण्यात आली. त्याची प्रश्न उत्तरे याप्रमाणे आहेत. पहिला प्रश्न होता, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? नागपूर. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 800 किलोमीटर. विदर्भ विभागात एकूण किती जिल्हे आहेत? 11. भीमा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? भीमाशंकर. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? पु. ल. देशपांडे. सात बेटांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? मुंबई. अकोला शहर कोणत्या नदीकाठी आहे? मोरणा. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू करण्यात आले? मुंबई. महाराष्ट्रातील पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? यवतमाळ. ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात? नागपूर. संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? आळंदी. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोठे आहे? अकोला. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे अभयारण्य कोणते? माळढोक अभयारण्य, सोलापूर. वाचन प्रेरणा दिन कधी साजरा केला जातो? 15 ऑक्टोबर. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? गोदावरी. मराठी चित्रपट नगरी कोठे आहे? कोल्हापूर. महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? हरियाल किंवा हरावत. मुंबईचा सिंह असे कोणाला म्हणतात? फिरोजशाह मेहता. प्रसिद्ध पंढरपूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर. महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कोठे धावते? कोल्हापूर ते गोंदिया. इंडिया गेट कोणत्या शहरात आहे? दिल्ली. भारतातील सर्वात उंच पुतळा कोणता? Statue of Unity, Sardar Vallabhbhai Patel, Gujarat. सिंहासाठी प्रसिद्ध असलेले गीरचे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गुजरात. भारताच्या पूर्वेला कोणता उपसागर आहे? बंगालचा उपसागर. नीलक्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? मत्स्य उत्पादन. सूर्यमंदिर कोठे आहे? कोणार्क, ओडिसा. दिल्ली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? यमुना. मध्य प्रदेशची राजधानी कोणती? भोपाळ. भारतातील सर्वाधिक साक्षर राज्य कोणते? केरळ. वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? बंकिमचंद्र चॅटर्जी. जगप्रसिद्ध ताजमहाल ही वास्तू कोणत्या शहरात आहे? आग्रा. माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. भारतात सूर्योदय सर्वप्रथम कोणत्या राज्यात होतो? अरुणाचल प्रदेश. कांडला हे सुप्रसिद्ध बंदर कोणत्या राज्यात आहे? गुजरात. लिअँडर पेस हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेनिस. राष्ट्रीय ध्वजामधील मधला रंग कोणता? पांढरा. भारतातील सर्वात पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणता आहे? तारापूर. नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? कृष्णा. भारतातील सरोवरांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? श्रीनगर.
पाच नद्यांचा प्रदेश कोणत्या राज्याला म्हणतात? पंजाब. जगातील सर्व उंच विटांचे मिनार कोणते? कुतुब मिनार. बांगलादेशचे चलन कोणते आहे? टका. जागतिक महिला दिवस केव्हा साजरा करतात? 8 मार्च. इजिप्त देशाची प्रमुख राष्ट्रभाषा कोणती? अरबी. मॅकमोहन सीमारेषा कोणत्या देशाशी संबंधित आहे? भारत व चीन. काळे खंड कोणत्या खंडास म्हणतात? आफ्रिका. जगातील सर्वात मोठा खंड कोणता? आशिया. मावळत्या सूर्याचा देश कोणता? इंग्लंड किंवा ब्रिटन. जपान देशाची राजधानी कोणती? टोकियो. जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता? सुंदरबन. यानंतर वर्ग सातवी आणि आठवीसाठी पण ही फेरी घेण्यात आली होती. त्यातही महाराष्ट्र, भारत आणि जग हेच विषय होते. यातील पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील आकाराने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली? 1 मे 1960. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे? 440 किलोमीटर. दक्षिण भारताची गंगा कोणत्या नदीला म्हणतात? गोदावरी. मराठवाडा विभागात एकूण किती जिल्हे आहेत? 8. परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता जिल्हा निर्माण झाला? हिंगोली. हिंगोली शहर कोणत्या नदीकाठी आहे? कयाधू. अंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. विष्णुपुरी प्रकल्प नांदेड जिल्ह्यात कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. काळे सोने कशास म्हणतात? खनिज तेलास. संत एकनाथ कोणत्या गावचे रहिवासी होते? पैठण. अंबाखोरी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. राज्यात काजू संशोधन केंद्र कुठे आहे? वेंगुर्ला, सिंधुदुर्ग येथे. कोयना येथील भूकंप कधी झाला होता? 10 डिसेंबर 1967. लवासा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? Chandrapur. Bhabha atomic research centre कोठे आहे? मुंबई. महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? कोल्हापूर. दिवा घाट कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? पुणे बारामती. थंड हवेचे ठिकाण चिखलदरा कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? थर, राजस्थान. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? गोवा. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. कथकली नृत्यशैली कोणत्या राज्याची आहे? केरळ. भारतातील अशोक स्तंभ कोणत्या ठिकाणी आहे? सारनाथ. सिंधू नदीचे उगमस्थान कोणते? मानसरोवर. शांतिनिकेतन आश्रम कोणत्या राज्यात आहे? पश्चिम बंगाल. विश्वनाथन आनंद कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ. भारताचा पहिला शैक्षणिक उपग्रह कोणता? एज्युसॅट. चहाचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? आसाम. तेलंगणा राज्याची राजधानी कोणती? हैदराबाद. प्रथम भारतीय अंतराळवीर कोण? राकेश शर्मा. गुजरात राज्याची मुख्य भाषा कोणती? गुजराती. भारतातील सर्वात लांब मार्ग कोणता? श्रीनगर ते कन्याकुमारी. भारताच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे? हिंदी महासागर. मानवी हक्क दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? 10 डिसेंबर.
भारताच्या पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष कोण? मीरा कुमार. भारतातील सर्वात मोठे वाचनालय कोठे आहे? कोलकाता. भारताचे ब्रीद वाक्य कोणते? सत्यमेव जयते. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. मायनरचे पठार कोणत्या देशात आहे? इराण. जगातील सर्वात मोठे फूल कोण? राफेझेला. जागतिक रेडिओ दिवस कोणत्या दिवशी साजरा करतात? 13 फेब्रुवारी. जगातील सर्वात विकसित खंड कोणता? युरोप. इराक देशाची राजधानी कोणती? बगदाद. जगातील प्रवासी लोकांचा स्वर्ग म्हणून कोणता देश ओळखला जातो? केनिया. जगातील सर्वोच्च शिखर कोणते? Mount Everest. उगवत्या सूर्याचा देश कोणता? जपान. अंदमान निकोबार द्वीपसमूह कोणत्या देशाचा भाग आहे? भारत. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? 180 अंश रेखावृत्त. अशा पद्धतीचे हे अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहेत. धन्यवाद.